की थोड्या वेळापूर्वी महेंद्र थोरवे आमदार साहेब आणि दादासाहेब भुसे मंत्री महोदय यांची धक्काबुक्की बाहेर सभागृहाच्या बाहेर झाली आणि पायरीपर्यंत महेंद्र थोरवे मी त्या दोघांशी पण बोललो ते म्हणाले असं काही घडलेलं नाही ते दोघाही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे का सुरू करा पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे हे फ्रीस्टाईल सुरू होती ना बघत होते ना नाही काय सांगायचं विधानसभेत झालेल्या घटनांचं विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही असं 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 आहे अध्यक्ष मोदय मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो अडीच वर्ष महाराष्ट्र पाहतोय त्याच्याबद्दल मला चिंता नाही चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला संयुक्त महाराष्ट्राचा त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक अब्दुल रहमान अंतुले यशवंतराव मोहिते वसंतदादा पाटील असे ज्येष्ठ कृष्णराव धुळोप सगळ्या एस एम जोशी गोरे घेऊ तेवढी नाव थोडी आहेत या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं आक्रमक नेते छगन भुजबळ होते असं कधी बघितलं नव्हतं हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तो या सभागृहाचा अपमान आहे हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब प्रकरण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना लागू होतं संघातली लोक विचारतील अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात काय चालू आहे अध्यक्ष मोदय सिरियसली घ्या पाच मिनिटं सभागृहात तपू करा आणि माहिती द्या आम्हाला हे असं कसं चालेल माहिती घेतो माहिती घेतो मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं शेवटचा दिवस आहे शेवटचा दिवस आहे शेवटचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय प्रश्न आवड साहेब मगाशी हा मुद्दा मांडलाय त्याच्यावर चर्चा झाली ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलच नाही ठीक आहे त्याच्यावरही माहिती तुम्हाला सांगण्यात येईल पण माहिती कधी देणार दहा मिनिटात माहिती मागवा तोपर्यंत तो खूप करा नाही कामकाज कर चालू द्या कामकाज चालू द्या असं कसं चालेल कामकाज चालू द्या असं कसं चालेल ह्या कामकाजाचा तो भाग झाला ना मग अशी मुद्दा मांडलाय पुन्हा पुन्हा भाग झाला ना ही घटना बाहेरची नाही आहे ही आपल्या प्रणंगणातली नाही अध्यक्ष महाराज ही आपल्या लॉबीतली घटना आहे ही लॉबीतली घटना अध्यक्ष महाराज हे आपल्या सभागृहातल्या घटना आहे हे बाहेरची घटना नाहीये गांभीर आहे तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे अध्यक्ष माहिती मिळाली पाहिजे त्यासाठी तुम्हाला ना अध्यक्ष महाराज हे काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज सभापती यांच्या बाजूच्या या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला अध्यक्ष मध्ये दहाव्या मिनिटामध्ये सगळी त्याचं आल तो मुद्दा काय अर्थ मध्ये हो सांगितलं नायकवाडच तो मुद्दा झालाय लपवायचं काही कारण नाही लपवायचं काही कारण नाही तुम्हाला जी सत्य माहिती तुम्हाला दिली जाईल या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय मी त्या दोघांशी पण बोललोय ते म्हणाले असं काही घडलेलं नाही ते दोघाही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे का सुरू करा सन्माननीय दादाजी म्हणतायत ना अध्यक्ष महोदय आम्ही हे मानतो चला पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या माहिती घ्या सीसीटीव्ही फुटेज बघा अहो पंचवीस आमदार उपमुख्य यांनी सांगितलं पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे हे फ्रीस्टाईल सुरू होती ना बघत होते ना नाही काय सांगायचं मंत्री सांगितलं आता उत्तर दाखवा मंत्रिमंडळाची मालक तुम्ही ऐकून घ्या नाही प्रसार माध्यमधून येणारी माहिती अध्यक्ष मोदय माणसा येत नाही आता मंत्रीमध्ये उत्तर दिले तेव्हा माझा पुढे चर्चा काय तुम्ही बोला अध्यक्ष महोदय ही सर्व अध्यक्ष महोदय ही सर्व माहिती येतपर्यंत आपण एक काम आपण करूया की आपल्याला विनंती आहे की दहा मिनिट हे सभागृह स्थगित करू आणि संपूर्ण वस्तू निश्चित सर्व माहिती येऊ द्या हो आणि त्यानंतर पुन्हा करा वरचं सभागृह अधिकार क्षेत्रात आहे त्यामुळे त्याबद्दल योग्य निर्णय घेण्यात येईल आपण चर्चा सुरू करा ना अध्यक्ष सांगतील ना हा अधिकार सुरू अत्यंत गंभीर घटना महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाहीये त्यामुळे आम्हाला आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ पण आज विधिमंडळाची समिती आहे दाखवा हो ठीक आहे ती आपल्याला योग्य तो निर्णय देतील असा नाही कामकाज चालू नाही ना कामकाज चालू द्या ना बोला कशासाठी ना कामकाज चालू बरं बोला विरोधी विरोधी पक्ष बोला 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 तहकूब कराकूब करायचं काही कारण नाही तुम्हाला माहिती घेऊन योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगितलंय मला पुन्हा तहकूब कशासाठी ही घटना अध्यक्षांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातील आहे अध्यक्ष योग्य तो निर्णय घेतील थोड्या वेळेत थांबा कधी घेतील बोला ना बोला ना, देक ना, देक ना।, ना।, ना या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लाभीमध्ये जर अशी घटना होत याच गांभीर आपण ओळखणार की नाही अध्यक्ष मध्ये या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती अध्यक्ष मोदयांना येऊ द्या अध्यक्ष मोदी आल्यानंतर निर्णय घेतील आता अध्यक्ष मोदी जेवायला गेले आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात येऊ द्या न सभागृहाचा करण्यासारखा काही विषय नाही आहे मी माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले का असला कसलाही प्रकार नाही आता ऐकून घ्या आता मध्ये बोल माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे आवड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना तर ते पाहायला काही हरकत नाही अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमूक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी